निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव आणि आपण पाहत आहात Rajsatta News. निझर्णेश्वर देवस्थान सर्वांगीण विकासासाठी मदत करणार आमदार अमोल खताळ यांनी आज निझर्णेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर हे प्रतिपादन केलं आहे. आमदार अमोल खताळ यांनी आज सपत्नीक निझर्णेश्वर महादेवाला दुग्धाभिषेक घातलाय. निझर्णेश्वर देवस्थान परिसराचा सर्वांगीण विकास पालकमंत्री radhakrushnvikhepatil यांच्या माध्यमातून सुरू आहे. मात्र या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझ्याकडून या विकासासाठी भरीव मदत केली जाईल असं आश्वासन यावेळी आमदार अमोल खताळ यांनी बोलताना व्यक्त केलंय. बघूयात आमदार अमोल खताळ काय बोलतायत.
श्रावणी सोमवारनिमित्त उपस्थित झालेल्या सर्व भाविक भक्तांचं खूप स्वागत करतो, आभार मानतो. तसेच देवस्थानच्या वतीने अतिशय चांगल्या पद्धतीने यात्रा उत्सवाचं नियोजन केले गेले, त्याबद्दल मी देवस्थानचे सर्व पदाधिकारी असेल, ग्रामस्थ असेल, तर सर्वांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, आभार मानतो. येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितच आपल्याला श्री क्षेत्र निझर्णेश्वर देवस्थान एक जागृत देवस्थान आहे, याचा विकास सर्व बाबतीत सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला या पुढील कालावधीमध्ये याचा विकास करायचा आहे. त्या विकासासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय विखे पाटील साहेब असतात, माझ्या माध्यमातून संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून जी काही मदत या विकासासाठी शक्य आहे ती माझ्या वतीने केली जाईल. लवकरच येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला या परिसराचं रूप पलटलेलं दिसत. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण इथं विकास करूया. जी काही वन विभागाचा जागेचा थोडा विषय आहे तो सुद्धा लवकरच आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण तो पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सोडूया. पुन्हा मी आपल्या सर्व भाविक भक्तांचं खूप खूप स्वागत करतो. धन्यवाद. आणि सर्वांना विनंती करतो, आम्ही सुद्धा आल्यानंतर दर्शनबारीमध्येच आलो होतो, त्यामुळे सर्वांनी दर्शनाबाबत देवस्थानाला सगळ्यांना सहकार्य करावं.
संगमनेर तालुक्यातील कोकणगाव येथील निझर्णेश्वर महादेव मंदिरात श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी भाविकांनी मोठ्या श्रद्धेनं दर्शन घेतलंय. याच दिवशी आमदार अमोल खताळ व त्यांच्या पत्नी नीलमताई खताळ यांच्या हस्ते महादेवाला आज महादुग्धाभिषेक करून महाआरती करण्यात आली. यावेळी वडगावपान ते सरपंच श्रीनाथ थोरात, सदस्य सुमित काशीद, देवस्थान ट्रस्ट सचिव गंगाधर वायकर, पप्पू शेठ गाढे, सचिन शिंदे, बबन पवार, दिलीप जोंधळे, बाळासाहेब जोंधळे, आदित्य पवार, योगेश जोंधळे, महेश जोंधळे, भारत जोंधळे, डॉक्टर संदीप जोंधळे तसेच कोकणगावचे तरुण व त्यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta News bureau, Kokangaon, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.